तिसरा आपला जवल्यातल्या जालीमधला पॉईंट. तर 3 पॉईंटमध्ये आपल्याला एक सपाट टुपली आणि एक सपाट होऊन ओव्हरफ्लो होईल बघा. याच्यामध्येच पाहून झाली, म्हणजे याच्यामध्ये आरामात ओव्हरफ्लो होईल. आणि तो खाली भरला तर बघा आपल्याला टोटल 3.5 जाली भेटले का.
थोडंसं.
ही एक जाली भावाकडं एक आहे आणि त्याच्या खाली अजून एक आहे आणि ती पुढची. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या बंदरावर आणि रात्रीच्या टायमिंगला आलो आहोत, 4 वाजले आहेत आणि आपल्या गावातल्या बंदरावर आहोत आपण. आणि आज चालू आपण जवला पकडायला. रात्री जवला कसा पकडतात ते तुम्हाला दाखवणार. खूप दिवस झाले आपले व्हिडिओ होत नाही, तर आज आपण जवला पकडणार आहेत. तर आपल्यासोबत असणार आपला भाऊ आणि त्याच्या अगोदर आपल्या गावातले माणसं गेलेले आहेत जवला पकडायला. तर कसा जवला पकडणार आहेत आणि आपल्याला किती भेटतो आणि भेटल्यानंतर कसं आणायचं आहे ते तुम्हाला आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर आता भाऊ गेला आपल्या होडी आणायला. इकडं दिसत नसेल, कालोख कालोख थोडासा आहे. आणि जवला पकडण्यासाठी आपण जाळी घेतल्यात बघा, हे 2 जाळ्या आहेत. आणि याच्यामध्ये बघा आपण कपडे घेतलेत म्हणजे जवला ठेवण्यासाठी. तर बघूया आपल्याला जवला किती भेटते. भाऊ होडी आणायला गेला पुढं आणि आपल्याला फली वगैरे घ्यायला लागेल कुठेतरी एक येण्यासाठी, कारण आपल्याला फलीवर यायला लागेल. आता पाणी सुकतंय, पाणी येतंय समोर, त्याच्यामुळं. तर चला जाऊयात आपण. भावाने होडी आणली, आता फली बिली टाकून आपण आरामात जाऊ. तर बघा आपण होडीमध्ये आलोय, भाऊ होडी चालवतोय आणि आपली होडी आहे, याच्यामध्ये जाली पण आहे. आणि आपल्याला लाईट पिटते ना त्याच्या भावाच्या कोणपाऱ्यावर असं पुढं थोडं जायचं आहे, 10 मिनटं चालवायला लागतील. आणि आपल्या एरियामध्ये जायला लागेल, तुम्हाला दाखवतो कशी आपल्या जवला मासेमारी करतात आणि कशाने जवला पकडतात ते पण दाखवते. अगोदर पण दाखवलं आहे, आता पण तुम्हाला दाखवते. तर चला, भाऊ पण एकटा पात मारतोय, आता आपण पण सोबत काठी मारू. ही काठी आहे ना, काठीने मार म्हणजे लवकर पोचू. तर चला जाऊया.
तर मित्रांनो बघा, अशी जवल्याची काठ्यांवर ना जाली मांडली जाते. त्याच्यामुळे बघा, हे दोन पोत असतात, एक वरती एक खाली, आणि पाठची बाजू पाठीमागे. आणि वरून पावसाचा थेंब थेंब पडतोय मित्रांनो. पाऊस पडत होता दादा, पाऊस पडतोय. तर वरून पाऊस आला रा. तर मित्रांनो बघा, गावातली मंडळी पण या साईडला तुम्हाला दिसत असतील का नाही माहीत नाही. आणि पाऊस पडतोय आणि आता वातावरण चेंज झालं, आता जवला सुकायचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. तर भावाने एक जाली मांडली. आठून टोटल तीन मारायचे, पाचच भावाकडे, पण तीनच मांडणार आहे. तर बघू, तीन जालीनं आपल्याला जवला आरामात मिळेल. पण आता एक मेन प्रॉब्लेम झाला आहे की पाऊस पडायला लागला आहे. आता वातावरण चेंज झालं आणि ऊन नाही पडला ना, तर आपला जवला जास्त सुकणार नाही. तर भावाने एक लावली, आता पुढच्या लावतील तो. तुम्हाला दिसत असेल लाईटीवर थोडासा. आणि या साईडला आज वृत्ताच्या पुढे आहे आपला शिवडी ब्रिज, पूर्ण लाईटीने चमकतोय. आणि गावातली तरी 7-8 जण मंडळी आलेले आहेत, माझा भाऊ पकडून 9, आणि बाकीच्या ठिकाणी गेलेत जवला पकडायला. तर बघूया आपल्याला काय भेटते. तिन्ही जाली लावून ठेवल्यात. आत्ता भाऊ चेक करतोय किती जवला भेटेल ते, म्हणजे लागते की नाही ते समजेल. बघा, एवढा जमला. काढून दाखव.
जाली.
अशा हाताने परत टाकत नाही. हे बघ, एवढा जमला, म्हणजे 5 मिनिटात तरी आपल्याला एवढा जवला जमलाय लावल्या लावल्या. हे बघा, हातात ज्या मिक्स आहे याच्यामध्ये. बघा, हा जवला आहे, पूर्ण जवला आहे, भिलजी आहे, थोडासा मकट आहे. आणि ताजा ताजा बघा उडतोय जवला कसा. असं आपल्याला पूर्ण एक एक, दोन दोन, तीन तीन, चार चार फुटापर्यंत आपल्याला जे जालीचे खोंड्या मिळवल्या पाहिजेत, तेवढे असे भाग भरतील एवढ्या साईजचे. आता तरी कमीत कमी बोला नाही ना तरी 7-8 इंच एवढा साईज झालेला आहे. अजून येईल तिकडे बघा, तिकडं येईल असेल, सुरुवात आहे. पण आज पावसाने वाट लावली बघा. पाऊस बघा, मरणाचा पाऊस आला मित्रांनो. थेंबच थेंब जोराचे पडतात, जसं का पावसाळ्याचा टाईम आहे. जास्त पण नेऊन फायदा नाही, जास्त नेला तर मग तो फेकायचा लायकीचा होईल. बघा पाणी बघा किती आहे. आता बघू, थोडा वेळ थांबू आणि किती येते तुम्हाला दाखवते. बघा, पावसाने जोर घातलेला आहे बघा. पहिले थेंब थेंब पडत होता, आता एवढा जोराचा आलाय ना की जसं काय झपाटच आलाय जोराचा. बघा, पाणीच पाणी सर्वकडे पडतंय आणि वांदे झालेत आता जवला पकडायचे. तर बघूया किती टायमात थांबतंय आपलं पाणी. बघा, पाणीच पाणी सगळीकडे.
तर मित्रांनो, काही जवल्याची जाली आहे ना वरती, अशी वरती आली ना तर मग ती खाली करायला लागते, म्हणजे जेणेकरून जो वरून कचरा येणार ना तो आपल्या जवल्याच्या जालीमध्ये जाणार नाही, त्यासाठी हे खाली करायला लागते. आणि याच्यामध्ये थोडासा मकड आहे, तुम्हाला कालोखात पण दाखवलं असतं पण ते कालोखात चमकते ना तसं दिसत नाही, असं पाणी पेटतो. तर या जवल्याच्या जालीला थोडंसं चिपकत होता, पण ते लाईट मारली का मग ते कमी पेटतात, कालोखात बरोबर पेटतात. हे अशा आपल्या जवल्याचे जाळ्यात बघा, ही असा आपला टोक गेला आहे. डोलीच्या जाली कशा असतात तशाच सेम याच टाईपमध्ये जाली असते, फक्त कपडा वेगळा असतो तो. अशा जाल्या खाली करायच्या आहेत आणि आपल्याला किती आला आहे ते परत आपण एकदा चेक करू. असा कचरा येतो वरवरून, काठी पाला वगैरे पिशव्या काही ना काही जे आपण वस्तू खात नाही ते ते तरलेलं असतं वरती, त्याच्यावर ते जालीमध्ये न जाण्यासाठी आपल्याला जे काठीवरची जाली आहेत ना खाली खाली करत जायचं आहे. असा कचरा काही ना काही अडकतो. आणि याच एरियामध्ये आपल्याला ना एक तो मोठा 13 का 14 किलोचा जितार आपल्याला भेटलेला याच एरियामध्ये, जवल्याच्या जालीमध्ये. तर याच्यामध्ये आपण चेक करू आपल्याला किती जवला आलाय तो. अशा जाल्यामध्ये आपल्याला जवला ठेवावा लागतो, कारण पूर्ण पॅक पण नाही घेऊ शकत जाली, कारण पॅक घेतले तर पाणी खूप राहतं त्यातून, आणि अशा होलांच्या जाल्या घेतल्या ना तर त्यातून पाणी निघून जातं आहे. त्यासाठी अशी जाली यूज करावं लागते. आणि पहिले कापड घ्यायला लागेल, म्हणजे धुवायचं असेल किंवा उचलायचं असेल तर थोडंसं इझी जातं आपल्याला. तो सेटअप लावून ठेवतो जवला घेण्यासाठी. अशी आपली जाली आली, किती भेटते बघूया. आता पाणी तर पडायचं बंद झाला, कारण पाण्याने झोर घातलेली. मकड आलाय. तर मित्रांनो मकट आलाय. मकट म्हणजे आमच्या भाषेमध्ये मकड बोलतात आणि नॉर्मल भाषेमध्ये जेलीफिश. आता जेलीफिशचे प्रकार खूप असतात, मोठे छोटे. 1.5 फूट एवढा झालेला आहे आपला जवला एरीतला, म्हणजे आपल्या जालीतल्या खोंड्यातला.
हा जवळा असतो स्पेशल, ताजा ताजा. काही नाही जवळा.
काय
काय काय तर आपल्याला दिसत होतं ना, जो आपण बोलतो, काय बोलतात त्याला?
मकट.
मकट. आमच्या भाषेत मकट आणि जेलीफिश नॉर्मल भाषेमध्ये. तर असा आहे आपला जवळा ताजा ताजा बघा, मस्त ताजा ताजा मोठा आहे. पण थोडासा बारका झालाय ना हल्ली. याच्या अगोदर मित्रांनो मस्त मोठी साईजचा होता जवळा, आता थोडासा कमी झालाय. मस्त बघा, फ्रेश फ्रेश ताजा ताजा जवळा. तर नाही नाही पकडून हा 300 रुपयाचा जवळा होईल.
जास्त.
300चा जास्त होईल भाऊ. आपला अशा तरी तीन एक जाली, चार एक जाली भेटतील आरामात. तर आपल्याला बघू आज किती नेवायचं आहे, कारण पावसाच्या अंदाजाने आपल्याला किती पकडायचं आहे, कारण जास्त नेला तर वांदा होतील. ही गारच नाही का?
वर्ष.
तर मित्रांनो, भाऊ बोलते डाडा ना पाण्याच्या वरून चाललाय, कारण जेव्हा तो हात लावतो ना तेव्हा लगेच समजतो. बघा, त्याच्यामध्ये पण तेवढंच आहे. म्हणजे नाही नाही करून तीन आपल्याला जालीमध्ये एक टोपला होऊन जाईल, सपाट एक टोपला. असा थोडासा घुसलायला लागतंय, कारण थोडा पाण्यातली मलटी वगैरे असते ना जालीला, ती निघून जाण्यासाठी. बघा, याच्यामध्ये बघा एवढा जवळा आहे, थोडा पाऊण बालदी, आपला पाऊण टोपली झाली. फ्रेश, जास्त कचरा नाही, फक्त एकच मला कचरा दिसला, झाडाचा एक फूल होता तोच दिसला, बाकी काय नाही. अशी परत काट मारायची, म्हणजे जवळा कुठं जाणार नाही, आपल्या जालीचं सरकून राहील. ही तिसरी जाली आहे, तर याला आला तर याला जास्त येतं का?
हो, चौरस आहे.
चौरस येतं, चौरस तर तीन तेवढाच येतंय. कधी कधी आला ना तर लास्ट आपली जाली ना त्याला कमी येते.
हिला कमी आला ना, कमी समजा इथं हिला येतं जास्त. मग कमी कमी होत जाते ना.
तर थोडासा जास्त याच्यामध्ये एवढा भरलेला आहे, 2 फूट एवढा भरलेला आहे. तर पूर्ण असं पडबा आपली जाली होऊन जाईल. जिकडे जीव आलाय, कार त्याला जीव आला.
हे कसं जीव आहे, गेला थोडं. ते उफुली तुझ्या क्लास.
हो?
ते उफुली तुझ्या क्लास.
जाऊ दे पण.
आता याच्यामध्ये आपण जवला टाकून घेऊ. थोडीशी कमी सपाट झाली पकडा, थोडीशी कमी नॉर्मल, एक हात एवढा. ताजा ताजा जवला, सपाट टोपली झाली आपली. लावून कमीत कमी 15 मिनिटात किंवा 10 मिनिटात सपाट टोपली झाली बघा. अजून पाणी खूप सुकायचं आहे. नाही नाही करून तर 6-7 फूट एवढा पाणी असेल. थोडासा कचरा येते, अशी काठी येते, काय ना काय असं काय ना काय ट्यूब वगैरे येतं बघा. झाला आपला सपाट, कंप्लीट बोलून सपाट होईल तर तेवढंच सपाट झालं. मस्त मस्त फ्रेश फ्रेश ताजा ताजा जवला आणि खायला पण एकदम ताजा ताजा भारी. कारण यात काय काढायची निवडायची गरज नाही, फक्त कचरा निवडायची गरज आहे. बाकी तसंच थोडासा धुवायचा, मस्त की तेल कांद्यावर बनवून खायचं आहे. असं ताजा ताजा समुद्रातला जवला. तर मित्रांनो, आपण तिन्ही काढून झालेले आहेत. आता आपण काढलेल्यामधून पहिली जी काढलेली आहे ना, त्याच्यामध्ये नॉर्मल असं चेक करून घेणार आहात. म्हणजे 5 मिनिटात किंवा 2 मिनिटात काढता काढता किती आपल्याला जवला येतो. बघा, असं वरवरून कचरा येतो बस असं. आता कचरा यायची सुरुवात झाली. आता समजेल पण काढल्या काढल्या लगेच किती आला, कारण खोंडा तर जो आपला जालीचा एरिया आहे ना, लास्ट पॉईंट, तो बुडलेला आहे. म्हणजे आला असेल तरी दोन एक डबरी. तर मित्रांनो, दोन डबरीने जास्तच दिसते मला. अर्धा फूट जास्त एवढा आलाय, काढल्यापेक्षा थोडासा कमी आलाय. म्हणजे काढता काढता लगेच एवढा जमलाय.
बांधू नाही हो.
टाक येऊ, टाकलास तेवढा चाललास तर राहू दे.
मग तुझे म्हणजे काय?
का बांधतस?
बांधतो यो, मी ठेवतोय.
तर मित्रांनो, याला आपण बांधून घेऊ. तर ही जाली भरल्यावर आपण अजून 4-5 असे कपडे आणलेत, तेवढं आपल्याला भरायचं आहे. तर बांधून घेऊ. इकडे या साईडला ठेवू. आपलं या दोन जाल्यात अजून मांडल्या नाही आपण, कारण खूप जवला आहे. जवला तर खूप आहे, पण मेन पॉईंट एक पाऊस पण पडून गेला आहे, त्याचा पण एक इश्यू आहे. तर तीनच मांडल्या आपण जाल्या.
तर मित्रांनो बघा, आता परत घ्यायला सुरुवात केली आणि परत पाऊस आला. बघा, थेंब थेंब दिसत असतील, कारण परत पाऊस आला. कारण पावसाचा वाटत नाही काय काय निर्णय आहे, पाणी पडत राहायचं का पाणी जायचं. दोन वेळा पाणी झाला. हे बघा, तसंच आपण 10 मिनटं थांबलो, परत तसाच एक आपल्याला 1.5-2 फुटापर्यंत आपला जालीचा एरिया भरून गेला. ताजा ताजा जवळा. कुठे कुठे जेलीफिशचा एक एक पीस आहे, म्हणजे एक एक पीस नाही ना बोल, पसभर असेल एवढ्या भागामध्ये, म्हणजे एक मुठ्ठीभर एवढा जेलीफिश असेल. तो धुता धुता निघून जातो. ही आपली जाली असते ना दुसरी, त्याने जवला वेगळा आणि आपला जेलीफिश वेगळी असा निवडता येते. कसा आहे ते पण तुम्हाला दाखवीन. या व्हिडिओमध्ये जमलं तर या व्हिडिओमध्ये दाखवीन, नाही तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवीन. या पण फेरीमध्ये आपल्याला सपाट जाली होईल. ऑलरेडी काढलेली इकडे आहे आणि दुसरी आपली चालू आहे. याच्यामध्ये जास्त आला का? याच्यामध्ये थोडा जास्त आला आहे. म्हणजे त्या टाईम पहिल्या आपल्या पालवलीमध्ये एक जाली सपाट झाली होती, या पालवलीमध्ये बहुतेक जाली ना तर फुल होऊन जाईल, म्हणजे फुल म्हणजे एकदम ओव्हरफ्लो होऊन जाईल. एकदाच का नाही घेत भाऊ, कारण एकदाच उचलायला ना कमरेवर प्रेशर येतो, तर म्हणून थोडा थोडा करून घेतो, म्हणजे कमरावर प्रेशर येणार नाही. नाहीतर उचलायला एवढ्या पाण्यामधून, कारण तेवढा वजन असेल, नाही नाही करून याचंच वेट आता उचललं त्याचा 7 किलो असेल, 7 किंवा 5 किलो असेल, कारण एवढा ओला असल्यावर तेवढा वेट पडतो. आत्ता काय तो चंद्र दिसायला लागला, याच्या अगोदर पूर्ण असा ढगाळ वातावरण केलता, आता चंद्र दिसतोय. आता नाही पडणार, कारण आलो तेव्हा पूर्ण पॅक होता, कारण मी बघतोय का चंद्र दिसत नाही. चतुर्थी आली तर चंद्र पावसाने ढाकलेला, झाकलेला, तर आता दिसायला लागला. तर आपल्या पाऊण बालदी झाली, म्हणजे पूर्ण ओव्हरफ्लो होऊन जाईल तिसऱ्या जालीमध्ये.
तिसरा आपला जवल्यातल्या जालीमधला पॉईंट. तर 3 पॉईंटमध्ये आपल्याला एक सपाट टोपली आणि एक सपाट होऊन ओव्हरफ्लो होईल बघा. याच्यामध्येच पाहून झाली, म्हणजे याच्यामध्ये आरामात ओव्हरफ्लो होईल. आणि थोडासा उलटा वारा झालेला आहे. उलटा वारा म्हणजे आपल्या एरीच्याच म्हणजे जालीच्याच दिशेने झालेला आहे. खाली भरला तर बघा ओव्हरफ्लो झालेला आहे आपला जवला.
थोडंसं.
अर्ध्या तासात 2 टोपले. बरं ना, पकडून ठेव. ओव्हरफ्लो झालेला आहे, हे बांधून घेतो परत. आणि अजून लास्टपर्यंत आपल्याला किती ते तुम्हाला दाखवतोय. तर चला हिला बांधून घेऊ. जवलाची जाली घ्यायला सुरुवात केली, कारण पाणी सुकायचं झालं झालं पूर्ण सुकलं आहे. आता डायरेक्ट तुम्हाला दाखवते आपल्याला किती जवला भेटला तो. आता हे पहिले आपण जवल्याची जाली धुवून घेऊ आणि धुवून घेतल्यावर अशा बांधून घेऊ. तर मित्रांनो बघा आपल्याला टोटल 3.5 जाली भेटले का. ही एक जाली भावाकडं एक आहे आणि त्याच्या खाली अजून एक आहे आणि ती पुढची. हे बघा एवढे झालेत, एक दोन, त्याच्या खाली दोन आहेत. आणि आपण टाइमपास म्हणून इथे एक बोईटाची जाल टाकलेली, तर बालदीवर बोईट भेटले मस्तपैकी बघा. आणि हे आपल्याला हे जवला आणि असं फलीवर आपल्याला जवला न्यायला लागते. आणि ढगाळ वातावरण आहे, पाऊस आणि वातावरण ऊन पडायचे कमी चान्सेस आहेत. तर बघू आता घरी गेला काय करू. आता इथून आपण या बंदरावर जाऊ आणि घरी जाऊ. आणि तर मित्रांनो आपण घरी आलो जवला घेऊन. अजूनपर्यंत आता थेंब थेंब पाणी पडते, वातावरणच तसं आजचं. आता आजचा दिवस फुकट जाते असं वाटतंय. फुकट जावायच्यापेक्षा आपण तो ओला जवला आहे ना तो मार्केटला किंवा गावामध्ये विकून टाकू. जेवढा विकता येईल तेवढा विकून टाकू आणि जो राहील ऊन पडला तर मग तो सुकवायला टाकू, नाही सुकला तर मग तो वेस्ट होईल. तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला मित्रांनो भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.